सूर्याचे हृदय पाघळते दिवस मावळत आल्यावर, सूर्याचे हृदय पाघळते दिवस मावळत आल्यावर, कठोर मनही हळवी होतात निरोपाचा क्षण आल्यावर, कठोर मनही हळवी होतात निरोपाचा क्षण आल्यावर. अध्यक्ष माझ्या इथे बसलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कुमारी रिया सुरेश पाटील, इयत्ता दहावीची विद्यार्थिनी आहे. एका वर्षापूर्वी माझे या क्लासमध्ये आगमन झाले. या शाळे या क्लासच्या वटवृक्षाखाली विसावलेला एक पक्षी आज आपणासमोर निरोप घेण्यासाठी उभी आहे. वाटले नाही मला निरोप आपला घ्यावा लागेल, वाटले नाही मला निरोप आपला घ्यावा लागेल, पंखात भरलेल्या विचारबळांनी भरारीला सिद्ध व्हावे लागेल, पंखात भरलेल्या विचारबळांनी भरारीला सिद्ध व्हावे लागेल. काही वर्षापूर्वी माझे या क्लासमध्ये आगमन झाले. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन त्यापासून सुंदर मटके घडवतो, त्याचप्रमाणे या क्लासमधील शिक्षकांनी आम्हा आमच्या आयुष्याला खूप चांगला आकार दिला, आमच्यावर संस्कार केले. मित्रांनो, शिक्षक या शब्दाचा अर्थ असा आहे की शी म्हणजे शिखरावर नेणारा, क्ष म्हणजे क्षमा करणारा आणि क म्हणजे कमकुवतपणा दूर करणारा, कमकुवतपणा दूर करताना करणारा. निरोपाचा क्षण हा हळव्या त्या फुलांचा, निरोपाचा क्षण जणू हळव्या त्या फुलांचा. मित्रांनो, सगळं जरी असलं ना तरी आपण या क्लासमध्ये.
माझे नाव प्रेम संजय पाटील. आज स सदिच्छा समारंभ. बालमित्रांनो, तर आम्हाला शिक्षकांनी मार्गदर्शन केले व तसेच पुढील टप्प्यात त्यांनी कसे वागावे, क पुढचे पुढचे आयुष्य कसे जगावे यासाठी त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केले व त्यांनी प्रत्येक प्रत्येक चालीस आम्हाला मदत केली गणित सोडवण्यासाठी. तसेच सूर्यवंशी सरांनी आम्हाला इंग्लिश इंग्लिश विषय यातील ॲक्टिव्हिटीज व भरपूर आम्हाला टिप्स दिल्या. तसेच तसेच व इतर शिक्षकांनी आम्हाला पुढची पुढील आयुष्याचे एक मार्ग मिळवून दिला व असेच आम्ही असे त्यांचे मी मी आभार मानतो खरं तर व त्यांनी आम्हाला खूप काही असं मिळवून दिलं व मी इथं थांबतो. धन्यवाद.
मी कुमारी उत्कर्षा महावीर पाटील, इयत्ता दहावीची विद्यार्थिनी इयत्ता दहावीची विद्यार्थिनी. आज आपण सर्वजण इथे निरोप समारंभासाठी एकत्र जमलेलो आहोत. आज केवळ मीच नाही तर आपण सर्वजण भावूक झालेलो आहोत. माझे या क्लासमध्ये दोन वर्षापूर्वी आगमन झाले. दोन वर्षापूर्वी आगमन झाले.
क्लासमध्ये खूप काही शिकलो. पाटील सरांनी आम्हाला केवळ गणित विषय शिकवला नाही तर आयुष्याचे गणित कसे आयुष्याचे गणित कसे सोडवायचे हे शिकवले. वायदंडे सरांनी आम्हाला इंग्रजी शिकवले नाही तर जागतिकीकरणाच्या युगात जागतिकीकरणाच्या युगात तिचा आवाका कसा घ्यायचा हे शिकवले. जाधव सरांनी आम्हाला विज्ञान हा विषय शिकवला नाही तर नवनवे विज्ञान हा विषय शिकवला नाही तर नवनवे प्रयोग करून या देशाला अग्रेसर कसे बनवायचे हे शिकवले. आम्ही या क्लासमध्ये खूप काही शिकलो. आम्हाला हे जीवन पुन्हा जग जगता येणार नाही. धन्यवाद.